मिठू, बघा मी काय बनवते. मिठू, मग काय बनवते? सोना संपलं का रे? सोनाला मी काय बनवून देते आज बघा. तुला पण पाहिजे का रे मिठू? हा बेटा, बाहेरून आणण्यापेक्षा घरीच बनवून खायचं. बघा काय बनवते. पहिला आपण टोमॅटो टाकायचं याच्यामध्ये. शिमला मिरची आणायला विसरली रे. नंतर आपण बीट टाकायचं आहे. नंतर आपण काय टाकायचं? गाजर. मग काय टाकायचं? कांदा आणि मिरची. मग नंतर कोथिंबीर टाकायची. आणि 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. आता 2 मिनिटासाठी झाकून ठेवला, तोपर्यंत आपण सोनाला देऊन येऊया, मिठूला देऊन येऊया. सिटी उठ ग. ये इकडे ठेव. सोनाला देऊन आली आता मी. सिटी उठ मधून. मला खायचंय अजून, मी नाही खाल्लंय अजून बाबू. हा, आता झाकण काढले. आता बघा कसं आहे झाले. हा, एक नंबर. आता त्याच्यामध्ये मी तूप टाकणार आहे, कारण काय बटर संपलाय. हा गावचं तूप आहे. सोना, तुला अजून पाहिजे का रे? कसा वाटला माझा नाश्ता संध्याकाळचा बघा. मस्त वाटतोय ना? कसा दिसतो सांगा. शुभ संध्याकाळ युट्यूब फॅमिली.
तुला पाहिजे का रे मिठू? बस झालं आता. मिठू, सगळं संपलंय मिठू. एकदा बनवून खा, नक्की आहे, नक्की बनवून खा एकदा. तांदूळ आहे आणि उडदाची डाळ आहे, त्याचं हे खूप छान लागतो. सोना, पाहिजे तुला अजून चिडी? ए स्वीटा, ए स्वीटा, ए स्वीटा, ये इकडे. तुझं नाही बाबू, तू खाल्लास ना. बघा मस्त झालाय नाश्ता. उडदाची डाळ आणि तांदूळ आणि नंतर मी टोमॅटो, गाजर, बीट, मिरची. खरंच खूप लागतो.